सुशिक्षित बेरोजगारांसाठी त्या ठिकाणी कौशल्य विकाससारख्या योजना राबवणं खूप गरजेचं आहे. मी या ठिकाणी आपल्याला <clears throat> मुद्दाम सांगू इच्छितो की या आदिवासी बांधवांच्या हजारो रिक्त पदांची भरती अद्याप न झाल्यामुळे सुशिक्षित आदिवासी युवकांच्या भविष्याचा या ठिकाणी प्रश्न बनलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील क्रमांक 8928/2015 व इतर याचिकांमध्ये 6 जुलै 2017 रोजी दिलेल्या ऐतिहासिक निर्णयाची अंमलबजावणी करणे शासनाने मान्य केले होते. याच ठिकाणी विधानसभेमध्ये सुद्धा या ठिकाणी आदिवासींच्या अधिपद संख्या जवळजवळ 12,500 <clears throat> ज्या रिक्त जागा होत्या त्या भरण्याचं या ठिकाणी शासनाने अधिवेशनामध्ये मान्य केलं होतं, परंतु उईके साहेब त्या ठिकाणी त्याची या ठिकाणी अंमलबजावणी झालेली नाही. आणि म्हणून 31 जुलै 2023 पर्यंत शासन निर्णय काढून पदभरती पूर्ण करण्याचे आश्वासनही देण्यात आले होते. तथापि आदिवासींसाठी राखीव असलेल्या 12,500हून पदाहून भरती झाली नाही याची गंभीर दखल घेणे गरजेचे आहे. तसेच जो आपला पाचवा आणि सहावा शेड्यूल आहे या ठिकाणी पेसा कायद्यानुसार पाचवी आणि सहावी सूचीनुसार या ठिकाणी पेसा कायद्यानुसार 57 संवर्ग जे आहे या पदभरती अजूनही रखडलेली असून हजारो राखीव जागा त्या ठिकाणी भरल्या गेलेल्या नाही. एकट्या शिक्षकांच्या जागा जवळजवळ 19,000 त्या ठिकाणी शिक्षकांच्या जागा रिक्त आहे. तर माझी आपल्याला विनंती आहे की साहेब आपण त्या ठिकाणी एक मानधनावरती का ना असेना परंतु त्या जागा भरणं अत्यंत गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आदिवासी समाजामध्ये शिक्षण घेत असताना सरकारी नोकरीपासून या ठिकाणी जे बिगर आदिवासी आहे त्यांनी मोठ्या प्रमाणावर आदिवासींच्या जागेवरती त्या ठिकाणी खोटं सर्टिफिकेट घेऊन त्या ठिकाणी त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. माझी आपल्याला उईके साहेबांना माझी विनंती आहे की जे TRI आहे, आदिवासी रिसर्च सेंटर जे आहे आणि ज्या अनुसूचित जाती जमातीच्या पडताळणी समिती आहे, या पडताळणी समित्या त्या ठिकाणी स्ट्रेंथन करणं, त्या मजबूतीने करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अदरवाईज ज्या शासकीय योजना आहेत त्या अशा आपण राबवत राहणार, परंतु या पडताळणी समितीमध्ये जर समजा इतर समाजातील लोकांनी त्या ठिकाणी सवलती जर घेतल्या तर हा खरा आदिवासी बांधव त्या सवलतीपासून त्या ठिकाणी वंचित राहणार आहे. आणि म्हणून या त्याचप्रमाणे आदिवासी बिंदू नामावली 2 वरून 7 वर पुढे सरकवण्यात आल्याने या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या ज्या ज्या 7.5% ज्या राखीव जागा आहे त्या ठिकाणी त्यांना फक्त एकच जागा त्या ठिकाणी त्यांना राखीव म्हणून मिळते. त्यामुळे बिंदू नामावली पूर्वीप्रमाणे 2 वर आणण्यात यावे अशी या ठिकाणी मी मागणी करतो आहे. या ठिकाणी मी आरोग्य विभागावर
त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
सन्माननीय सदस्य खोसकरजी.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आदिवासी विभागावर बोलण्यासाठी उभा आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, 5 ऑक्टोबरला पेसा भरती 17 वर्गाची भरती झाली. त्यावेळेस त्या ठिकाणी ती काही भरती झाली, काही जिल्ह्यामध्ये कंत्राटी पदावर दिले, काही जिल्ह्यामध्ये मानधनावर दिले.
आपण एक नंबर मागं पुढे केला. आता काय करू, पक्षमधून आहे ना शरद शरद सोनवणे
अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी ज्या मुलांची भरती झाली, अजून 5 ते 7 महिने झाले त्या मुलांना पगार नाही.
कसं आहे ते
तर ते पगार जर त्या वेळेवर मिळालं तर खरोखर आहे तर ते त्या मुलांना कुठेतरी दिलासा मिळेल.
आता शरदला मी घेतला, नंतर अभिजित.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ते चालू करावं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी त्या जवळजवळ 12,500 या ठिकाणी जी काही जागा रिक्त आहे त्यामध्ये मग ते तलाठी असतील, आरोग्याचं असेल, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असेल, ग्रामसेवक असेल, शिक्षक असेल, ह्या बाबतीमध्ये जर आपण या ठिकाणी शासनाने लवकरात लवकर या ठिकाणी आमच्या मंत्री महोदय या ठिकाणी आहेत, मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की जे काही आमच्या जे काही आदिवासी जे काही समस्या आहे या बाबतीमध्ये मंगळवारी आता मी अध्यक्षांना विनंती केली तर त्यासाठी थोडंसं काही वेळ देऊन मंगळवारी जर त्या ठिकाणी आम्हाला संधी दिली तर नक्कीच आमच्या सगळ्या आदिवासीच्या प्रश्न मार्गी लागतील.
लहामटे, डॉक्टर किरण लहामटे. रिप्लाय 4:45ला सुरू होणार आहे. आपला विषय मागण्या मांडा केवळ.
अध्यक्ष महोदय, 2000 पेसा क्षेत्र जे आहे, पेसा क्षेत्रामध्ये खरं तर आरोग्य विभागाचे किंवा कुठलेच कर्मचारी जागा रिक्त ठेवता येत नाही. त्यामुळे पेसा क्षेत्रामध्ये जे डॉक्टर्स असतील, कर्मचारी असतील, शिक्षक असतील, ही सगळ्या जागा भरल्या गेल्या पाहिजे, तर जेणेकरून चांगली आरोग्य सुविधा देता येईल, चांगलं प्रशासन देता येईल. सगळं आदिवासींचे प्रश्न सोडवण्यासाठी जे काही अधिकाऱ्यांची जी गरज आहे, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, शिक्षक असेल, बाकी सगळी ही पदं भरली जावी. पेसा क्षेत्रातील मागे जो भरतीचा प्रश्न आहे तर त्यावरती आपण सगळ्यांनी त्यावेळेला पेसा क्षेत्रात अपॉइंटमेंट तर दिल्या, परंतु हे मॅटर कोर्टात असल्यामुळे आपण सांगितलं होतं की कोर्टाचा निकाल लवकर लागेल कसा आणि तो निकाल लागल्यानंतर ती पेसा भरती आम्ही सुरळीत कायम केली जाईल, तर त्यावरती लवकर सरकारनं हस्तक्षेप करावा आणि कोर्टाचा निकाल लवकर जो काही लागायचा तो लवकर कसा लागेल त्याचा पण विचार केला जावा. त्याचबरोबर अधिसंख्य पदाची जी भरती आहे ती अधिसंख्य पदाची जी भरती शिल्लक आहे तर ती आदिवासी बांधवांची व्हावी, या निमित्तानं मी ही विनंती करतो. वैद्यकीय शिक्षण.
पाडवी शेवटच्या वक्ते.
महोदय, आदिवासी विकासच्या बारामध्ये बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या आदिवासी विभागामध्ये किंवा आदिवासींच्या विषय मांडताना 2017मध्ये 12,500 जे आदिवासी बोगस आदिवासींना खाली करून आदिवासींना भरती करायला पाहिजे म्हणून आदेश केला होता, पण ते आतापर्यंत ते आदिवासींची भरती केली गेली नाही. म्हणून माझी शासनाला विनंती आहे, ताबडतोब ते रिक्त जागावर आदिवासींची भरती करायला पाहिजे. दुसरं, शासकीय आश्रम शाळामध्ये.
बोगस आदिवासींचे नोकरीत अधिसंख्य केलेले आहे, त्यांच्यामुळे 12,500 पदं रिक्त आहेत. त्या ओरिजिनल आदिवासींना उमेदवारांची भरती तात्काळ सुरू व्हावी आणि पेसा भरती 5 ऑक्टोबर 2024 रोजीच्या GR नुसार झाली, त्यानुसार ती भरती कंत्राटी किंवा 11 महिने अशी न करता ती कायमस्वरूपी करण्यात यावी आणि आदिवासी भागामध्ये मोबाईल टॉवरची व्यवस्था व्हावी अशा.
धन्यवाद.
Audio Jungle.